राम जन्मभूमीचा लढा हिंदू संस्कृतीत सर्वात प्रदीर्घ काळ चाललेला लढा म्हणून ओळखला जातो. रामलल्ला प्राणप्रतिष्ठापनेच्या वेळी नाच गाण्याचा कार्यक्रम झाला. संपूर्ण भारत नाचत होता, अशी टीका काँग्रेस नेते आणि लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी केली. राहुल गांधी यांच्या टीकेला त्वेषाने प्रतिकार केला तो उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी. अयोध्येतील राम मंदिर हा जगभरातील हिंदू बांधवांच्या आस्थेचा आणि श्रद्धेचा विषय आहे. अयोध्या ही प्रभू श्रीरामचंद्रांची जन्मभूमी आहे. शरयू तीरावर वसलेल्या या नगरीत प्रभू रामचंद्रांचा जन्म झाला आणि तेथूनच त्यांची लंकेपर्यंतची वाटचाल झाली अशी हिंदू धर्मीयांची श्रद्धा आहे. प्रभू रामचंद्रांना हिंदू संस्कृतीत मर्यादा पुरुषोत्तम म्हणूनही ओळखलं जातं. मात्र त्यांच्याच जन्मभूमीत त्यांना हक्काच्या जागेत येण्यासाठी तब्बल 500 वर्ष लागली. राम जन्मभूमीचा लढा हिंदू संस्कृतीत सर्वात प्रदीर्घ काळ चाललेला लढा म्हणून ओळखला जातो. या लढ्यात अनेकांनी आपले रक्त सांडले. कारसेवकांवर बेछूट गोळीबार करण्यात आला. या लढ्यात अनेक पिढ्या खर्ची पडल्या. राम जन्मभूमी असलेल्या ठिकाणी मुस्लिम आक्रमक बाबर याच्या नावाने मशीद उभारण्यात आली होती. मूलतः ही जागा राम जन्मभूमी असल्याचे हिंदू धर्मियांचे म्हणणे होते. राम जन्मभूमीवरील हे अतिक्रमण हटवण्यासाठी हिंदू धर्मियांनी मोठा संघर्ष केला. देशभरातून आलेल्या कारसेवकांनी कारसेवा केली. भाजपचे नेते लालकृष्ण अडवाणी यांच्या नेतृत्वात सोमनाथ येथून रथयात्रा काढण्यात आली. रस्त्यावरची ही लढाई सुरू असतानाच न्यायालयीन संघर्षही सुरू होता. मात्र विरोधी पक्षाच्या वकिलांनी अनेक वर्ष फक्त वेळ काढून पण असे धोरण स्वीकारल्यामुळे हा प्रश्न रेंगाळत पडला होता. अखेरीस वादग्रस्त जागा ही राम जन्मभूमी असल्याचा निर्वाळा सर्वोच्च न्यायालयाने दिला. मशिदीसाठी अयोध्येमध्येच अन्यत्र जागा देण्याचे आदेश न्यायालयाने दिले आणि अयोध्या राम मंदिराचा मार्ग मोकळा झाला. कालांतराने अयोध्येत भव्य राम मंदिर उभारण्यात आले आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते रामलल्लांची प्रतिष्ठापना मंदिरामध्ये करण्यात आली. देशभरातून नागरिक या प्रतिष्ठापना सोहळ्यासाठी आले होते. अत्यंत दिमाखदार असा हा सोहळा झाला. हिंदू धर्मियांसाठी श्रद्धेचा आणि आस्थेचा विषय असलेली ही घटना विरोधकांच्या पचनी पडली नाही आणि त्यातूनच न्यायालयाचा निकाल, रामलल्लाची प्रतिष्ठापना, मंदिराचे बांधकाम आदी विषयावर पुस्तक शब्दात टीका टिप्पणी सुरूच राहिली. रामलल्ला प्राणप्रतिष्ठापनेच्या वेळी नाच गाण्याचा कार्यक्रम झाला. संपूर्ण भारत नाचत होता, अशी टीका काँग्रेस नेते आणि लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी केली. ते हरियाणा येथे एका प्रचार सभेत बोलत होते. त्यामुळे देशभरात संतापाची एकच लाट उसळली होती. हिंदुत्ववादाचा पुरस्कार करणाऱ्या पक्षांनी आणि नेत्यांनी राहुल गांधींवर चौफेर हल्ला चढवला. राहुल गांधी यांनी आपल्या विधानातून आपल्या पक्षाची विचारधारा दाखवून दिली आहे आणि हा हिंदू धर्मियांचा अपमान आहे अशी भावना हिंदुत्ववादी नेते आणि पक्षांकडून करण्यात आली. राहुल गांधी यांच्या टीकेला त्वेषाने प्रतिकार केला तो उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी. नाच गाणे तुमचे खानदान करत असेल, आमचा तो प्रांत नाही अशा शब्दात योगी आदित्यनाथ यांनी राहुल गांधी यांना सुनावले. राहुल गांधी यांच्या ताज्या विधानातून त्यांना हिंदू धर्माबद्दल वाटत असलेला द्वेष प्रतिबिंबित होत आहे अशी टीका भाजपचे आंध्र प्रदेशमधील नेते सत्यकुमार यांनी केली. गांधी यांच्या विधानावरून ठिकठिकाणी त्यांच्या विरोधात निदर्शने करण्यात येत आहे. भाजपसाठी तर राहुल गांधी यांनी आयतेच कोलीत हातात दिले आहेत.